एक सगळ्यात मोठी बातमी समोर येते. शिवसेना पक्ष आणि चिन्हावर आता 12 नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. पुढील सुनावणी आता 12 नोव्हेंबरला होणार आहे. आज या प्रकरणामध्ये अंतिम सुनावणी होणार होती, मात्र या सगळ्या संदर्भात आता पुढची तारीख देण्यात आलेली आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे,
बिलकुल, हे संपूर्ण प्रकरण जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या समोर आलं तेव्हा ॲडव्होकेट कपिल सिब्बल, जे की उद्धव ठाकरे यांचे वकील आहेत, त्यांनी सांगितलं की लोकल इलेक्शन जे आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या जानेवारी महिन्यामध्ये आहेत, त्यामुळे लवकरात लवकर याच्यावर सुनावणी घ्यावी आणि निकाल द्यावा. परंतु कोर्टाने सांगितलं की साधारणतः आता अनेक महत्वाच्या सुनावणी आहेत, त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते 12 नोव्हेंबरला आता ऐकलं जाणार आहे. त्यामुळे मोठा अवधी जो आहे तो असणार आहे, एक महिना जो आहे, एक महिन्यानंतर हे संपूर्ण सुनावणी जी आहे ती असणार आहे. त्यामुळे आज होणारी सुनावणी पुन्हा एकदा टळली आहे आणि साधारणतः एक महिन्यानंतर म्हणजेच की 12 नोव्हेंबरला या संदर्भामध्ये सुनावणी होईल. त्यामुळे याचा निकाल अद्यापही लागलेला नाहीये. एकनाथ शिंदे यांना या संदर्भामध्ये मोठा दिलासा म्हणता येईल, कारण अर्जन्सी हे मॅटर आहे असं उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी सांगितलं होतं, ऐकून घ्यावं असं सांगितलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टाने ते ऐकून घेतलेलं नाही आणि पुढची तारीख दिलेली आहे. त्यामुळे हा एक उद्धव ठाकरे यांना सुद्धा एक मोठा झटका म्हणावा लागेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर चिन्ह गोठवावं अशी मागणी केली जात होती, परंतु चिन्ह गोठवलं नाहीये, तर तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे.
रामराजे, कपिल सिब्बल यांनी नेमकी कोणती मागणी कोर्टाच्या पुढे ठेवली होती?
बिलकुल, कपिल सिब्बल यांनी सांगितलं की आज कोर्टानं सुद्धा सांगितलं की आज ज्या त्या इतर सुनावणी आहेत त्यावेळेस कपिल सिब्बल यांनी सांगितलं की जानेवारी महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि त्यापूर्वीच या संपूर्ण प्रकरणावर निकाल येणं अपेक्षित आहे आणि त्यामुळं कोर्टानं याची दखल घ्यावी आणि ताबडतोब हा जो या संपूर्ण प्रकरणावर सुनावणी घेऊन निकाल देणं आवश्यक आहे. आणि त्यावेळेस कपिल सिब्बल यांचं सुप्रीम कोर्टानं ऐकलं आणि सांगितलं की जानेवारीच्या अगोदर आपण हे सुनावणी घेऊ आणि त्यासाठी 12 नोव्हेंबरला या संदर्भामध्ये सुनावणी घेतली जाईल असं स्पष्टपणे कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे.
रामराजे, आणखी एक महत्वाचं, मधल्या काळामध्ये दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, एकंदरीत या सगळ्याचा कसा परिणाम होणार आहे? रामराजे, आपल्याला काही क्षणांसाठी थांबवते, या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊयात. राजकीय प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत. सुषमाताई नमस्कार. आजची जी महत्वाची सुनावणी होती ती पुढे ढकलण्यात आली आहे. 12 नोव्हेंबरला आता ही पुढील सुनावणी होणार आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
ते फार आश्चर्याचा धक्का बसलेला नाही ताई. आता आम्हाला या सगळ्या गोष्टींची सवय झालेली आहे. जसं रोज सेटमॅक्स टीव्ही बघणाऱ्यांना रोज सेटमॅक्सवर फक्त सूर्यवंशमच चित्रपट लागणार आहे हे माहिती असतं, तसं आम्हालाही माहिती आहे की तारीख पडली की त्या दिवशी दामिनी चित्रपटाचा पुन्हा एक नवा अंक आम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे काही फार विशेष वाटत नाहीये.
पण काहीसा हा धक्का मानला जातोय ठाकरे गटासाठी, आपल्या पक्षासाठी आज.
नाही, ठाकरे गटाला काय धक्के द्यायचे, ठाकरे गटाला किती वेगवेगळ्या पद्धतीने खिंडीत पकडायचे, चक्रव्यूह त्यांच्यासाठी आखायचा आहे, हे सगळे प्रयत्न करतील ना सत्ताधारी. कारण सगळ्या प्रकारच्या सत्ता स्वायत्त यंत्रणा ज्यांच्या हातात आहेत आणि ज्यांचा भाजपचे प्रवक्ते किंवा नेते जिथे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाकडे बूट फेकून मारणाऱ्याच्या साठी मदतीला धावू शकतात, अशा लोकांकडनं आम्ही काय वेगळ्या अपेक्षा करायच्या बरं? ते आम्हाला चक्रव्यूहात अडकवण्याचा कायम प्रयत्न करत राहतील. आम्ही मात्र हा निकाल किंवा आजची तारीख पुढे ढकलली गेली त्याच्या आधी मी सकाळी माध्यमांशी बोलताना म्हटलं होतं की निकाल काहीही आला, अगदी आज निकाल जरी असता, सुनावणी जरी असती आणि ती काहीही आली असती, भले आमच्या विरोधात जाणारी भविष्यातही, तरी सुद्धा लढणं आम्हाला क्रमप्राप्त आहे आणि आम्ही लढायचं ठरवलेलं आहे. काहीही हो, लढावं लागेल आणि आत्ता लढलो नाही तर येणाऱ्या पिढ्या कदाचित आम्हाला जाब विचारायला लागतील की भाजपा जेव्हा अजस्त्र सत्तेचा विळखा घालत होती त्यावेळेला संविधानाची चाड असणारे लोक काय करत होते.
सुषमाताई, या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी धन्यवाद.